नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण छोलेपासून टिक्की बनवून त्याचं चाट बनवणार आहे. नेहमी आपण आलूपासून टिक्की बनवतो आणि त्याचं चाट बनवतो किंवा सफेद वाटाणे त्यात रगडा वगैरे यूज करून त्याचं चाट बनवतो. आज आपण छोले वापरून चाट ब-, चाट टिक्की बनवणार आहे, जी तुम्ही संध्याकाळच्या तुमच्या नाश्त्यासाठी वगैरे पण यूज करू शकता. म्हणजे रात्रीचं जेवण तुम्ही स्किप केलात तरी चालेल, कारण त्यात भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि फायबर असल्यामुळे आपलं पोट भरून राहतं संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये खाल्ल्यामुळे. चला तर मग छोले चाट बनवूया, चटपटीत अशी आपली रेसिपी. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. छोले चाट बनवण्यासाठी एक वाटी मी हे छोले घेतले, ते स्वच्छ धुवून आठ तास पाण्यात भिजत घालणार आहे. आठ तास आपले छोले छान भिजलेत, चांगले सॉफ्ट झालेत. आता हे आपण कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये हा एक बटाटा सोलून घेतला आहे मी मोठा, तो टाकणार आहे. बटाटा सोलून त्याचे चार तुकडे केले, कारण मोठ्या साईजचा बटाटा होता, मग तो डायरेक्ट आपण अख्खा शिजवला की आतून थोडा कच्चा राहतो, म्हणून मी त्याचे चार तुकडे केले. आता हे तीन शिट्ट्यांमध्ये कुकरला मी शिजवून घेणार आहे. चणे आपले तीन शिट्ट्यांमध्ये छान शिजलेत. आता हे आपण बटाटे काढून घेऊया याच्यातले, आणि चणे पण आपल्याला पाणी गाळून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे दरदरीत वाटून घ्यायचे. सर्व चणे ह्याच्यात मी काढून घेते. सर्व भांड्यात काढून घेतलेत मी. हे पाणी उरलं ते टाकून नाही द्यायचे, डाळीत वगैरे तुम्ही टाकू शकता ते पाणी. आता ह्याचे दरदरीत पेस्ट करून घेऊया. वाटताना त्याच्यात ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकते मी आणि एक इंच असा आल्याचा तुकडा बारीक कापून टाकलाय, तो पण त्याच्यावर आपला दरदरीत वाटला जाईल. असं दरदरीत वाटून घेतलंय मी मिक्सरला. आता एका भांड्यात काढून घेऊया. पाणी टाकलं नाही आहे आपण, म्हणून छान सुकं सुकं झालं आहे आपलं.
त्याच्यात हे दोन बटाटे टाकायचे आहेत कुस्करून. पनीर पण टाकू शकता तुम्ही, पनीर तुमच्याकडे असेल अवेलेबल तर पनीर चीज. हा एक मोठ्या साईजचा कांदा कापला आहे तो टाकते, कोथिंबीर टाकते, छोटा चमचा हळद टाकते, लाल तिखट टाकते एक चमचा, ही धने पावडर आहे एक चमचा, हा गरम मसाला टाकते एक चमचा, हा चाट मसाला घेतला आहे छोटा एक चमचा, हे मीठ टाकायचं आहे एक चमचा. चाट मसाला पण ते आपला खारट असतो, त्यात मीठ असतं म्हणून त्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. ही काळं मिरी पूड आहे, दरदरीत वाटलेली आहे, भाजून थोडी मिक्सरला अशी दरदरीत वाटून घेतली आहे. हे सफेद तीळ टाकते एक चमचा, हे अर्ध लिंबू घेतलं आहे मी, ते पिळायचे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. छान बाइंडिंग आपलं होतं आहे. त्यात आपण थोडंसं बेसन टाकूया, दोन चमचे बेसन टाकायचं आहे. ते अजून सर्व मिळून येईल व्यवस्थित. छान बाइंडिंग झालं आहे आपलं. आता ह्याच्या आपण छोट्या छोट्या टिक्क्या करूया. तुम्हाला कोणत्या साईजच्या पाहिजेत तशा टिक्क्या करा. अशा गोल टिक्क्या करते मी, अशा गोल टिक्क्या करून घेऊया. वरून पाहिजे तर तीळ पण त्याला तुम्ही लावू शकता. आतमध्ये मी टाकले तीळ म्हणून वरून लावत नाही आहे आता. अशा थोड्या जाडसरच टिक्क्या बनवून घ्यायच्या सर्व. अशा एका वाटी छोलेमध्ये आपल्या अकरा टिक्क्या झाल्यात बनवून आणि हे छोटंसं उरलेलं मी बनवलं आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. शॅलो फ्राय करायचे आहेत पॅनमध्ये. आता गॅसवर पॅन ठेवलं आहे मी, त्यात तेल टाकते, दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि तापायला द्यायचं आहे तेल चांगलं. त्याच्यावरच एक एक टिक्की आपल्याला टाकायचे.
सर्व टिक्क्या आपण एकाच वेळेला लावून घेतल्या आहेत. स्टार्टिंगला थोडा गॅस हायच ठेवायची फ्लेम गॅसची. आता थोडी सिम करून ठेवायची, मीडियम. टिक्की आपली बनते तोपर्यंत आपण आपली चटणी बनवून घेऊया. असे एका साईडने आपले छान गोल्डन झाले आहेत पॅटीस. पलटी करूया सर्व. हे असे सर्व पॅटीस आपण पलटी करून घेतले. तर थोडं अजून तेल टाकते मी त्याच्यावर. दुसऱ्या साईडने पण आपले छान क्रिस्पी झाले आहेत पॅटीस. आता ह्या साईडने पण आपण त्याला परतून घेऊया. असे सर्व आपण दोन्ही साईडनी फ्राय करून घेतले, शेलो फ्राय. आता गॅस आपण बंद करूया. अशा सर्विंगसाठी मी चार टिक्क्या घेतल्या आहेत. आता त्याच्यावर आपण दही घालूया. दह्यामध्ये आपण लाल मीठ घातलेलं आहे, गुलाबी. दही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यावर ही ग्रीन चटणी घालूया. त्याच्यावर ही खजूर आणि गुळाची चटणी घालूया. हा कांदा घालूया, टॅमॅटो, कांदा टॅमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आणि कोथिंबीर घालून सर्व करूया. अशी ही चाटची रेसिपी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.